नमस्कार, संघर्ष वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. घेऊया ठाणे आणि आसपासच्या परिसरामधील घडणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा.
ठाणे पोलिसांची कामगिरी, उत्तर प्रदेशातील एम डी ड्रग्जची फॅक्टरी केली उद्ध्वस्त. ठाणे गुन्हे शाखा घटक एकच्या पथकाने उत्तर प्रदेशातील एम डी ड्रग्जची फॅक्टरी उद्ध्वस्त केली आहे. चोवीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी या कालावधीत पोलिसांनी अफाताबा मलाडा, जयनाथ यादव उर्फ कांचा, शेरबहादूर सिंग उर्फ अंकित, हुसेन सय्यद या चौघांना नालासोपारा येथून अटक केलं होतं. त्यांच्याकडून पोलिसांनी चौदा लाख पाच हजार एम डी क्रिस्टल पावडर जप्त केली होती. या चौघांविरोधात गुन्हा दाखल करून पोलिसांनी पुढील तपास केला असता त्यांनी हे एम डी ड्रग्ज उत्तर प्रदेश येथून आणलं असल्याची माहिती निष्पन्न झाली. त्यानुसार पोलिसांनी वाराणसी येथील भगवतीपूर गावात प्रदीप प्रजापती याच्या घरातील M D drugs crystal powder तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त केला. त्या ठिकाणाहून पोलिसांनी अतुल सिंह व संतोष गुप्ता या दोघांना अटक केलं आहे. ठाणे पोलिसांनी उत्तर प्रदेशातील फॅक्टरीतून दोन कोटी चौसष्ट लाख पन्नास हजार रुपये किमतीचे दोन हजार सहाशे पंचेचाळीस kilogram M D crystal powder, M D बनवण्यासाठी लागणारे रासायनिक द्रवपदार्थ व साधनसामुग्री असा एकूण सत्तावीस कोटी सत्याऐंशी लाख सतरा हजार नऊशे दोन रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले यांनी दिली आहे.
मधील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली पोळ यांना माहिती मिळाली की कासारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एम डी विक्री करण्यासाठी एक इसम येणार आहे. त्या माहितीवरनं आरोपी याला पकडण्यात आलं. त्याच्या ताब्यात पंधरा ग्रॅमचा एम डी मुद्देमाल मिळाला आणि त्यानुसार चोवीस जानेवारी चोवीस रोजी कासारवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना जो काय बॅक ट्रॅकिंग करावं लागते का, यांना कोण कोण माल देतं, कुठून देतं, ते त्या अनुषंगाने तपास केला असता अजून तीन आरोपीला यामध्ये अटक करण्यात आली आणि अशा प्रकारे या चार आरोपीकडनं चारशे एक्क्याऐंशी ग्रॅम वजनाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हे अटक आरोपींकडे तपास करत असताना त्यांना जो सप्लाय करणारा आरोपी आहे मोनू नावाचा, तो हा उत्तर प्रदेश येथून माल बनवून महाराष्ट्रामध्ये या आरोपितांना सप्लाय करतो. ही जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे आणि काही टेक्निकल पृथक्करण केल्यानंतर असं लक्षात आलं की वाराणसीमधील एक भगवतीपूर म्हणून नावाचं गाव आहे, या गावामध्ये या मोनू नावाच्या आरोपीचा एम डी बनवण्याचा कारखाना आहे.
त्या अनुषंगाने ठाणे पोलिसांनी एस टी एफ वाराणसी यांची मदत घेतली. एस टी एफ वाराणसीशी संपर्कात राहून त्यांच्या माहितीच्या आधारे किंवा त्यांच्याकडनं काही इनपुट घेऊन त्या ठिकाणी जे एम डी बनवणारा कारखाना होता तो साईट इस्टॅब्लिश करण्यात आली आणि वेगवेगळ्या प्रकारे आयडियाज वापरून तपासी अधिकारी व त्यांची टीम यांनी त्या ठिकाणी लोकेशन निश निश्चित केलं. त्याचबरोबर जे बनवणारे आरोपी आहेत तिथे त्यांची पण माहिती प्राप्त केली. एकदा माहिती कन्फर्म झाल्यानंतर त्या ठिकाणी एस टी एफ वाराणसीच्या मदतीने श्रीमती रुपाली पोळ आणि त्यांच्या टीमने तसेच युनिटचे जे प्रमुख आहेत प्र दिलीप पाटील या सर्वांनी त्या ठिकाणी खात्री केल्यानंतर रेड करण्यात आलेली आहे. ही रेड केल्यानंतर त्या ठिकाणी एम डी बनवण्यासाठी ज्या काही केमिकल्स लागतात ते सर्व केमिकल्स मिळालेले आहेत. त्याचबरोबर साधनसामुग्रीमध्ये हॉट एअर ओव्हन किंवा जार, नंतर ते बर्निंग हीट हिटिंग इक्विपमेंट अशा प्रकारे गोष्टी त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीची एक गाडीसुद्धा मिळालेली आहे आणि त्या गाडीमध्ये काही मुद्देमाल मिळालेला आहे. यामध्ये विशेषतः असं आहे की एक एम डी बनवण्यापूर्वी ज्या मिक्सिंग करावं लागतं असं मिक्सिंग केलेलं शंभर लिटर मटेरियल पण मिळालेलं आहे, ज्याची साधारणतः प्रोसेसिंग केल्यानंतर एक पंचवीस किलोग्रॅम आसपास एम डी पावडर तयार होतो. अशा प्रकारे साधारणतः सत्तावीस लाख सत्तावीस कोटी सत्याऐंशी लाख सतरा हजार नऊशे दोन रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि त्या ठिकाणाहून दोन आरोपितांना अटक करून घेऊन येणं घेऊन आलेलो आहोत.
टू स्टेट टू स्टेट याच्यामध्ये ते ऑपरेटिंग कसे करायचे, यांचे नेटवर्क कसे चालायचे याच्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
एस टी कार्यशाळा खिळखिळी, कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला, अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास राज्य सरकारला भाग पाडणार, आमदार संजय केळकर. कळवा येथील एस टीची कार्यशाळा धोकादायक स्थितीत असून कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर अपघाताची टांगती तलवार आहे. तर दुसरीकडे चारशे लोकांचं काम शंभर कर्मचारी करत असल्याने त्यांच्यावर कामाचा प्रचंड ताण निर्माण झाला आहे. काही दिवसांपूर्वी स्लॅब कोसळून दोन कर्मचारी जखमी झाले. त्यास अधिकारी जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई करण्यास आम्ही राज्य सरकारला भाग पाडू, असा इशारा आमदार संजय केळकर यांनी दिला. कळवा येथील राज्य परिवहन सेवेच्या कार्यशाळेतील दुरावस्थेबाबत येथील कर्मचाऱ्यांनी केलेल्या तक्रारीनंतर आमदार संजय केळकर यांनी कार्यशाळेची पाहणी केली. यावेळी इमारतीच्या दुर्दशेबाबत संताप व्यक्त करून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेबाबत आणि आरोग्याबाबत चिंता व्यक्त केली. त्यांनी केलेल्या पाहणीत कार्यशाळा इमारतीचे कॉलम पोखरल्याचे निदर्शनास आले असून त्यातील स्टीलही बाहेर आले आहे. भिंती आणि स्लॅब केव्हाही कोसळून मोठी जीवितहानी होऊ शकते. तसेच शौचालय, स्वच्छतागृहाची अतिशय दयनीय अवस्था असल्याचंही पाहणीतून दिसून आलंय. याबाबत बोलताना आमदार केळकर यांनी म्हटलं की मनुष्यबळाची कमतरता असून चारशे कर्मचाऱ्यांची कामं फक्त शंभर कर्मचारी करत आहेत. तसेच कमी मनुष्यबळ असताना त्यांच्यावर कमी वेळेत काम पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांकडून दबाव टाकला जातो. सुटे भाग आणि इतर साहित्यही पुरेसे नाहीत. एकूण कर्मचारी तणावाखाली असून अपघाताच्या भीतीबरोबरच त्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यही ढासळू लागलं आहे. काम करताना एखाद्याला इजा झाल्यास त्याची नीट काळजी घेतली जात नाही. कर्मचाऱ्यांना अपंगत्वाचा दाखला मिळण्यातही अडचणी भेडसावत असल्याचं केळकर यांनी यावेळी सांगितलं. काही दिवसांपूर्वी इमारतीच्या डागडुजीबाबत अधिकाऱ्यांना कळवूनही त्यांनी दुर्लक्ष केलंय. परिणामी स्लॅब कोसळून दोन कर्मचारी जखमी झाले. त्यामुळे या घटनेस अधिकारी जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई करण्यास आम्ही राज्य सरकारला भाग पाडू, असा इशारा आमदार केळकर यांनी दिला आहे.
आज मी या ठिकाणी पाहणी दौरा केला. काही दिवसापूर्वी एक स्लॅब कोसळून दोन कामगार जखमी झाले.
एकाला फ्रॅक्चर देखील झालं. ते एकूणच या संबंधामधलं निवेदन देखील माझ्याकडे कामगारांचं आधीच आलं होतं. एस टी प्रशासनाला मी वेळीच सांगितलं होतं की कुठलीही स्लॅब कोसळायच्या आतमध्ये जा तिकडे आणि कुठे कुठे दुरुस्ती करायची असेल, काय काय करायचं असेल त्याचं पाहणी करा. परंतु प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे ही स्लॅब कोसळली आणि त्या ठिकाणी त्या कामगाराला फ्रॅक्चर झालं. खरं म्हणजे या इमारतीचीही धोकेदायक झालेली आहे आणि इथल्या कर्मचाऱ्यांचं देखील आयुष्य जे आहे ते धोकादायक स्थितीमध्ये आहे. पाणी नाही, पाणी आहे तर वरती स्लॅब कधी डोसक्यावर पडेल काही भरोसा नाही. त्या ठिकाणचे वर्कशॉपमध्ये जे काम करतात त्या ठिकाणच्या इमारतीचे असे काही भिंती ज्या आहेत त्या कधीही पडून जातील अशी अवस्था आहे. टॉयलेट, बाथरूम, कॅन्टीनचा ठिकाणा नाही. पावसाळ्यामध्ये तर प्रचंड या सगळ्या कर्मचाऱ्यांना हाल सोसावे लागतात आणि त्याच्यावर देखील कर्मचारी आमचे बिचारे काम करतात आणि प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते चारशे लोकांचं जे काम आहे ते शंभर लोकं करतात. जे काम ठराविक वेळेच्या प्रमाणे झालं पाहिजे ते आधी होण्याकरता यांच्यावर निरनिराळ्या प्रकारच्या धाक दपटशा दाखवल्या जातात. मला ते समजत नाही एस टीचे अधिकारी कशा पद्धतीने हे काम करतात. याला डी सी जे आहेत ते जबाबदार आहेत आणि या विषयामध्ये प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांनी वेळच्या वेळी हे करणं गरजेचं होतं. पावसाळा तोंडावर आलेला आहे, या ठिकाणी हे कर्मचारी कामच करू शकणार नाहीत अशा प्र अशी परिस्थिती या इमारतींची आहे.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
देशात आमचे सरकार नाही, ईडी सीबीआय यांसारख्या तपास यंत्रणा आमच्या ताब्यात नाहीत, यामुळे आम्ही पैसे वसूल करत नाही असा टोला काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी भाजपाला लगावलाय. तसेच वन नेशन नो इलेक्शन, चंदा दो धंदा लो अशी सत्ताधारी भाजपाची धोरणे असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा शनिवारी सकाळी ठाणे शहरात दाखल झाली. या यात्रेनंतर जयराम रमेश यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन मोदी सरकारवर गंभीर आरोप केले. देशातील तपास यंत्रणांना हाताशी धरून निवडणूक रोखेच्या माध्यमातून भाजपाने पैसे वसूल केल्याचा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केल्याने खळबळ उडाली असून याच मुद्द्यावरून काँग्रेस पक्षाला मिळालेल्या निवडणूक रोखेबाबत भाजप नेत्यांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यावर जयराम रमेश यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. देशात आमचे सरकार नाही, यामुळे आम्ही कुणाला कंत्राट देऊ शकत नाही. तसेच ईडी, सीबीआयसारख्या तपास यंत्रणा आमच्या ताब्यात नाहीत, त्यामुळे आम्ही पैसे वसूल करत नाही, असं सांगत त्यांनी भाजपाला चांगलाच टोला लगावला आहे. तसेच निवडणूक रोखे देण्यामध्ये देशातील एक कंपनी दिसून येत आहे, कारण या कंपन्या पंतप्रधान मोदी यांच्याशी संबंधित आहेत, असा आरोप त्यांनी केला. या सरकारकडून लोकशाही कमजोर करण्याचे प्रकार सुरू आहेत. वन नेशन नो इलेक्शन, चंदा दो धंदा लो अशी धोरणे सत्ताधारी भाजप राबवित आहे, असा आरोप त्यांनी यावेळी केला.
एक मिनट चिल्लाइए मत प्लीज। हाँ, हम पूरा कोशिश हम कर रहे हैं कि इलेक्ट्रल बॉन्ड एक मुद्दा है, क्योंकि ये इलेक्ट्रल बॉन्ड हमारे प्रधानमंत्री की मानसिकता का एक प्रतीक, जो पूंजीपति के, के लिए इन्होंने काम किया है पिछले दस साल अन्याय का, और इलेक्ट्रल बॉन्ड एक प्रतीक, एक मानसिकता का प्रतीक है। तो इस चुनाव में अलग अलग मुद्दे हैं, पर ये मुद्दा महत्वपूर्ण मुद्दा है और कांग्रेस पार्टी इस मुद्दे को लेकर अगले एक महीने तक अभियान चलाती रहेगी।
दादोजी कोंडदेव स्टेडियमने कमावले सव्वा दोन कोटी. दुरुस्ती आणि देखभालीवर लाखो रुपये खर्च होणाऱ्या दादोजी कोंडदेव स्टेडियमला पांढरा हत्ती अशी ओळख म्हणू मिळू लागली असताना विविध स्पर्धातून गेल्या काही दिवसात या स्टेडियमने महापालिकेच्या क्रीडा विभागाला दोन कोटी तेवीस लाख रुपयांचे उत्पन्न मिळवून दिलं आहे. गेली अनेक वर्ष ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या देखभाल दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च होत आहेत. त्या तुलनेत या स्टेडियमचे उत्पन्न नगण्य असते. यामुळेच हा पांढरा हत्ती कुठवर पोसायचा असा प्रश्नही दक्ष नागरिक उपस्थित करत होते. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये या स्टेडियमचे रुपडं आता पालटलं आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची खेळपट्टी आणि सोयीसुविधा येथे उपलब्ध झाल्याने क्रिकेट आयोजक, खेळाडू आणि प्रेक्षकांची पावले या स्टेडियमकडे वळू लागली आहेत. त्यामुळे कधी नव्हे ते या माध्यमातून ठाणे महापालिकेच्या क्रीडा विभागाला दुपटीहून अधिक म्हणजे दोन कोटी तेवीस लाखांचं उत्पन्न मिळालं आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली बांधण्यात आलेल्या दादोजी कोंडदेव स्टेडियमची अनेक वर्षापासून दुरावस्था सुरू होती. मुंबईच्या क्रिकेटमध्ये ठाण्याच्या स्टेडियमचा उल्लेख असूनही येथे कुणी फिरकत नव्हते. दोन हजार साली येथे रणजी करंडक स्पर्धा झाल्या, त्यावेळी अनेकांनी येथे सोयीसुविधांवरती बोट ठेवलं होतं. त्यानंतर बी सी सी आयने केलेल्या अटीशर्तींमुळे येथे एकही सामना होऊ शकला नाही. याची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार महापालिका आयुक्त अभिजित बांकर यांच्या मार्गदर्शनानुसार क्रीडा अधिकारी मिनल पालांडे यांनी आवश्यक असलेले बदल करून आंतरराष्ट्रीय खेळपट्टी येथे करून घेतली.
ठाणे पालिकेच्या क्रीडा विभागाला दरवर्षी सत्तर ते ऐंशी लाखांच्या उत्पन्नाचं टार्गेट दिलं जातं. मात्र दादोजी कोंडदेव स्टेडियमने बसवण्यामध्ये आलेले फ्लड लाईट आणि नूतनीकरणामुळे येथे क्रिकेट सामने भरवून उत्पन्न वाढण्याची शक्यता गृहीत धरण्यात आली होती. त्यामुळे उत्पन्नाचे उद्दिष्टही दुपटीने वाढवून दीड कोटी करण्यात आलं. पण क्रीडा विभागाने दोनशे पंधरा टक्के उत्पन्न या स्टेडियममुळे मिळवून दिलं. भविष्यातही असे सामने येथे दणक्यात भरवण्यात येणार आहेत. शक्य झाल्यास I P L सामनेही सुरू होतील, असा विश्वास क्रीडा विभागाच्या अधिकारी मीनल पालांडे यांनी यावेळी व्यक्त केला.
तर हे होतं संघर्ष वृत्तवाहिनीचं आजचं बातमीपत्र. उद्या पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.